जय शिवराय. मी आत्ता संजनाचं भाषण बघितलं सभागृहातलं. मला देवाशपथ सांगतो, इतकं समाधान वाटलं. ही पोरगी कशी काय निवडून आली असत नाही, पण जे बोलतेय ना, असं वाटतंय की मीच बोलतोय. कारण तिने MIDC मागितली आहे, तिने रस्त्यांसाठी पैसे मागितले आहेत आणि अत्यंत सकारात्मक दृष्टिकोनातनं तिने प्रस्ताव मांडलेत. आता ते प्रस्ताव मंजूर होतील नाही होतील पुढे राहिलं, पण ती बोलली आहे आणि हे कोणीही बोललं असतं तरी मला समाधान झालं असतं. याच्यात असं नाही आहे की कधी कुठेतरी वेगळ्या कोणी वास घेत बसावं याचा, पण एवढं मात्र नक्की आहे की ही बोलली आहे म्हणून मी तिचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि तिने आता तिचं सरकार आहे, तिने ते करून घ्यावं आणि रायभान जाधव साहेबांचे आशीर्वाद तिने मिळवावेत अशा पद्धतीचं मी त्याला माझ्या वतीने निश्चितच एक प्रकारे ज्याला आपण म्हणतो की पाठबळ मी देतोय की तुम्ही करून घे. हे जे बोललीयस तुझं अभिनंदन आहे, पण बोललीस तर आता हे करून घे. करून घेतलंस तर तुला रायभान जाधव साहेबांचे आशीर्वाद मिळतील आणि नक्कीच तू हे करून घेशील असा मला विश्वास वाटतो की ज्या पद्धतीने बोलली आहेस त्या पद्धतीने ते होईल. आणि आता सरकार दोन्ही ताब्यात आहेत, केंद्र पण आणि राज्य पण. आणि त्याच्यात आता काहीतरी नुकसान भरपाईचं पण त्याच्यामध्ये कुठेतरी उल्लेख आलाय तिचा. त्या पटकन आता 23ला मी पण उपोषणाला बसतोय, त्याच्या अगोदर पैसे सोडले तर खूप चांगलं होईल. म्हणून राज्य सरकारला पण ते सांगितलं पाहिजे की बाबा हे बसतील उपोषणाला, त्याच्यापेक्षा पहिले पैसे सोडून द्या, त्याचा पण फायदा होईल. मतदारसंघाचा फायदा, सर्वसामान्यांचा फायदा, गोरगरिबांचा फायदा, हेच जाधव कुटुंबाचं पहिलं आणि शेवटचं धोरण आहे. आणि ते जर का तुम्ही वापरत असाल, वागत असाल तसं, तर सलाम आहे. Thank you.